स्वागत आहे तुमचं Arya Sarees and Fashion Studio, sorry, Mister and Missus Barde या चॅनेलवरती. साडीचा लाईव्ह घेत आहे आणि आताच नेमकीच आलेली आहे arya सारीज या चॅनेलवरून, म्हणून तोंडात तेच आलं. तर लवकरात लवकर जॉईन व्हायचे सगळ्यांनी, लवकरात लवकर लाईव्हला जॉईन व्हा. खूप सुंदर कलेक्शन आहे तायांनो, खूप सुंदर कलेक्शन असणार आहे. एकदम पार्टी वेअर आहे आणि एकदम एकदम कमी किमतीत आहे, एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये असणार आहे. प्लेन साडी विथ वर्कचं ब्लाऊज असणार आहे. शिमर शिमर क्रश सिल्कचं फॅब्रिक असणार आहे. बघू शकता, सुंदर असं शिमर क्रश सिल्कचं फॅब्रिक आहे. पार्टी वेअर कलेक्शन आहे, लवकरात लवकर जॉईन व्हा. खूप सुंदर कलेक्शन असणार आहे आणि प्राइस देखील खूप अफोर्ड अफोर्डेबल आहे. Hi Supriya, hi, hello. Mister and Missus बर्डेला, sorry, arya सारीजला नव्हती लाईव्ह,
Two wickets for Chakravarti.
arya सारीजला live नव्हतीच. सुंदर आहे कलेक्शन आणि सिमर क्रश सिल्कचं फॅब्रिक असणार आहे. यामध्ये आपण ना बॉर्डरवाल्या पण दिल्या, पण ते फॅब्रिक ना शिफॉनचं होतं, शिफॉनचं फॅब्रिक होतं. आणि ब्लाऊज बघा कसलं सुंदर वर्क आहे पूर्ण ब्लाऊजवरती, एकदम छान, एकदम सुंदर वर्क आहे, खूप छान वर्क असणार आहे. लाईव्हला जॉईन व्हा पहिले, लवकरात लवकर जॉईन व्हा सगळे, प्लीज जॉईन व्हा. चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑडिओ व्हिडिओ क्वालिटी क्लिअर आहे की नाही एकदा कमेंट करून सांगा. बॅकग्राऊंड वाईज काही येतोय का एकदा कमेंट करून सांगा प्लीज. बघू शकता सुंदर असं आरीवर्कचं ना ब्लाऊज असणार आहे, खूप सुंदर वर्क आहे आणि साडीसुद्धा खूपच छान आहे. लांबीला रुंदीला ना साडी परफेक्ट असणार आहे आणि ब्लाऊज पूर्ण ना यावरती ना एक मीटरचं येणार आहे,
नाही गेलं थांब.
एक मीटरचं ब्लाऊज येणार आहे. बघू शकता सुंदर असं हे या प्रकारचं ब्लाऊज असणार आहे, सुंदर असं. हा असणार आहे मोरपंखी कलर. यामध्ये अजून एकूण सहा कलरचा कलर चार्ट असणार आहे, सहा रंगाचा,
लागेल.
सहा रंगाचा कलर चार्ट आहे. खूप सुंदर कलर चार्ट असणार आहे.
I think this is where this uh, Indian side is uh, so strong. In the middle overs, they've got uh, bowlers who can uh, give
Thank you Supriya, खूप सुंदर आहे कलर chart.
नाही जात विदर
Bumrah and Chakravarti real Again, big wickets.
Price असणार आहे साडीची सहाशे पन्नास, ऑल इंडिया फ्री शिपिंग. बाहेर घेऊन जावं लागलं, जॉईन झाले ते. प्राइस असणार आहे सहाशे पन्नास, ऑल इंडिया फ्री शिपिंग. पाच जण.
हो.
हाय, हॅलो. छान, याच्यात खूप सुंदर सुंदर, अरे यार, माझा प्लीज आवाज येतोय का माझा? साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त सहाशे पन्नास, ऑल इंडिया फ्री शिपिंग. बघू शकता कसलं सुंदर वर्कचं ब्लाऊज असणार आहे. कोणी जर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कलर दाखवते यामध्ये तुम्हाला. हा एक असणार आहे आपला मोरपंखी कलर आणि दुसरा असणार आहे बघा सुंदर असा हा लेव्हेंडर कलर, सुंदर असा लेव्हेंडर कलर. आणि याचं ब्लाऊज सुद्धा दाखवते. लेव्हेंडर कलरचं हे असणार आहे सुंदर असं ब्लाऊज, बघू शकता खूप सुंदर असं ब्लाऊज आहे लेव्हेंडर कलर. जर तुम्हाला साडी आवडली आणि बुक करायची असेल तर तुम्हाला काय करायचे, दिलेला म्हणजे असं मी जेव्हा दाखवताना ना स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तो ना या नंबरवरती तुम्हाला पाठवून साडी बुक करायची आहे. आपला नंबर आहे बघू शकता nine zero one four seven three eight two six four. सगळ्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे नंबरचा, स्क्रीनशॉट काढून घ्या आणि या नंबरवरती तुम्हाला सेंड करून आपली साडी बुक करायची आहे. सुंदर अशी प्लेन साडी असणार आहे. प्लेन साडी सिमर क्रश सिल्कचं फॅब्रिक असणार आहे साडीचं आणि हा वर्कचा ब्लाऊज असणार आहे. सुंदर असा वर्कचा ब्लाऊज असणार आहे. बघू शकता एकदम आरी वर्कचं ब्लाऊज आहे.
आरीवर्कचं ब्लाऊज असणार आहे. नंतरचा कलर असणार आहे यामध्ये बघू शकता हा एक पिंक कलर, पिंक कलर आहे यामध्ये, खूप सुंदर आहे, खूप छान दिसणार आहे. आणि त्यावर ना ही प्लेन साडी आहे. प्लेन साडी प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे पन्नास, ऑल इंडिया फ्री शिपिंग. साडीची प्राइस आहे सहाशे पन्नास, ऑल इंडिया फ्री शिपिंग. बघू शकता सुंदर कलेक्शन. जर आवडत असेल तर लाईक्स हार्ट्स कंटिन्यू होऊन जाऊ द्या, लाईक्स हार्ट्स. नंतरचा हा एक कलर आहे, बघू शकता सुंदर असा येल्लो कलर, सुंदर असा येल्लो कलर. याचं ब्लाऊज दाखवते. साडीचं फॅब्रिक असणार आहे सिमर क्रश सिल्कचं फॅब्रिक आहे मैत्रिणींनो, सिमर क्रश सिल्कचं फॅब्रिक आहे आणि फक्त आणि फक्त साडेसहाशे पन्नास, all India free shipping. Offer rate आहे. हाय ताई, अन्नपूर्णा ताई, झाले का जेवण? कधी गेल्या गावी? साडीची प्राइस आहे सहाशे पन सहाशे पन्नास, ऑल इंडिया फ्री शिपिंग. बघू शकता साडी, साडी ना प्रत्येक साडी ना लांबीला रुंदीला परफेक्ट असणार आहे. लांबीला रुंदीला साडी परफेक्ट असणार आहे. हा येलो कलर, अजून एक कलर आहे यामध्ये, ब्लॅक कलर आहे. ज्या कोण्या ताईला ना ज्या कोणत्या ताईला ना ब्लॅक कलर घ्यायचा असेल ना त्या बिंदास्त बुक करू शकता. प्लेन ब्लॅक कलर असणार आहे. पदराला छान असे टसल्स पण आहेत. एक साडी ओपन करून सुद्धा दाखवणार आहे, बघू शकता. हा प्लेन कलर आहे आणि त्यावरचं हे ब्लाऊज असणार आहे. हो का, त्यावरचं ना हे सुंदर असं ब्लाऊज असणार आहे ब्लॅकमध्ये. हा ब्लाऊजवर पण ना सुंदर अशी बुट्टी दिलेली आहे, छान अशी बुट्टी दिलेली आहे ब्लाऊज वरती पण.
Craziest fan contest की एंट्री.
एक साडी ओपन करून दाखवते, कुठला कलर ओपन करून दाखवू तुम्ही सांगा. पहिला हा एक लेव्हेंडर कलर आहे यामध्ये, दुसरा आहे हा मोरपंखी कलर आहे. ह्या आपल्या लाईव्हला घेतल्याच नव्हत्या मी साड्या, साड्या घेतल्याच नव्हत्या ह्या. आणि हा एक असणार आहे पिंक कलर, एक ब्लॅक तर सांगितलंच ना मी.
कोशिश की हुई इस
हा एक आहे ब्लॅक कलर.
भारतीय बल्लेबाज ने
साडी कुठली ओपन करून दाखवायची.
तो
हा एक असणार आहे येल्लो कलर,
सचमुच काबिल तारीफ।
येल्लो कलर बघू शकता.
कामयाबी से रखते हुए अपना इस तरह का कैच पकड़ना बहुत मुश्किल होता है।
आणि एक असणार आहे
स्वागत एक बार फिर आप सभी का। मैं हूं संजय बनर्जी, मेरे साथ मौजूद हैं मेरे साथी शिवेंद्र चतुर्वेदी। शिवेंद्र, इस मुकाबले में वैसे तो अब एक औपचारिकता सी बाकी है, क्योंकि आपको जीत नहीं कर सकती बाकी बची हुई छब्बीस गेंदों में एक सौ बारह रन बनाए।
हा एक असणार आहे मरून कलर, मरून कलर. साडीची प्राइस असणार आहे सहाशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग.
एक
साडीची प्राइस आहे सहाशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग. चॅनेलवर जर कोणी नवीन असाल आणि तुम्हाला म्हणजे पहिले चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळेल.
भारत के पॉइंट ऑफ व्यू से जरूर करना चाहूंगा कि अभी तक कैचेस बहुत अच्छे लिए गए हैं।
आणि कलेक्शन जर आवडत असेल तर एकदा लाईक होऊन जाऊ द्या. एवढे जण लाईव्हला दिसत आहेत, लाईक तर बनतच एक तर.
और आमतौर पर लाइट्स में कई मरतबा थोड़ी मुश्किलें आती हैं। अगर नामीबिया की पारी की बात करें तो वो जो पार्टनरशिप है
खूप छान, खूप सुंदर कलेक्शन आहेत.
ये ज़रूर रहे हैं। टीम कैंपर टाइमिंग और उसके बाद टीम कैंपर दूसरे विकेट के भी साझेदारी में इन्वॉल्व रहे, लेकिन दो सौ दस रनों की दरकार अगर आपको जीतने के लिए है तो बड़ी साझेदारियां चाहिए, आपको बड़ी पारियां भी चाहिए, इंडिविजुअल ब्रिलियंस भी चाहिए।
एकदा कलर परत दाखवते.
नामीबिया की इस पारी में
हा एक असणार यामध्ये येलो कलर, एक असणार black colour, plain sadi with वर्कचं blouse.
टीम को और Gold
हा एक असणार पिंक कलर
मेंबर्स हैं या एसोसिएट मेंबर्स हैं,
आणि नंतर असणार हा मोरपंखी कलर, सुंदर असा मोरपंखी कलर
वो भी टीम है, उनके पास तो मौका रहता है।
आणि नंतरचा आहे हा लेव्हेंडर कलर, लेव्हेंडर कलर आहे हा.
गेंद की और एक और
आणि
जेंटलमैन
हा एक असणार आहे मोरपंख मरून कलर, सॉरी हा एक आहे मरून कलर. फॅब्रिक असणार आहे सिमर क्रश सिल्कचं फॅब्रिक असणार आहे. साडीची प्राइस असणार आहे सहाशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग.
से देखिए
साडीची प्राइस असणार आहे ऑल इंडिया फ्री शिपिंग आणि त्यावर ना हे सुंदर असं वर्कचं ब्लाऊज असणार आहे,
दो मैचेस आप जीत
सुंदर असं वर्कचं ब्लाऊज असणार आहे.
ग्रुप से आप सेमीफाइनल में पहुंच जाएंगे।
साडीची प्राइस आहे सहाशे पन्नास ऑल इंडिया फ्री शिपिंग.
एक और यॉर्कर
अजून एक व्हायरल व्हायरल साडी बघा, आपण मागच्या वेळेस ना खूप सेल केलेली, ती आता रिस्टॉक झालेली आहे, ती पण दाखवून देते तुम्हाला एकदा.
करते हुए
रंगोली सिल्कचं फॅब्रिक असलेली ही साडी आहे, बघू शकता. अ, ही साडी आहे आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे. परत एकदा रिस्टॉक करू शकता.
झालं मग संपलं.
क्वांटिटी पीस बोलावून घेतलेले आहे त्यामध्ये सुद्धा.
कोणतं लावतो हे लावतो, हे लावतो, हे लावतो.
अ,
समोरचं करायचं लाव,
ही साडी दाखवते एकदा.
समोरचं संपलं लावतो. ते हे लावतो, कॅटरचं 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 लावतो. मम्मीचं
अ, पहिल्यांदा ब्लाऊज पासून सुरुवात करूया. अ, बघू शकता हे ना सुंदर असं ना,
मी लावतो. हं,
अरे
इथे डोकं कानाखाली बोंबलायचं.
थ्रेड वर्क मध्ये ना.